चर्चेला मर्यादा असतात, किती चर्चा करायची? नाराज काँग्रेसला संजय राऊतांनी फटकारलं. चर्चेला मर्यादा असतात, ती चर्चा आमच्या दृष्टीनं थांबलेली आहे असं आम्हाला वाटतं. काँग्रेसने उमेदवार जाहीर केले, त्यात रामटेकसुद्धा आहे, मग आम्ही आक्षेप घेतला का? पंतप्रधान कोणाला व्हायचं तर काँग्रेसचा होणार आहे. आम्ही किंवा राष्ट्रवादी काँग्रेस जागा कुठे मागतो तर प्रादेशिक पक्ष म्हणून राज्यात जागा मागतोय. राजस्थान, मध्य प्रदेश, केरळ तिथे काँग्रेससमोर कुणीच नाही, तिथे जागा मागतोय का? महाराष्ट्रात शरद पवार, उद्धव ठाकरे हे नेते आहेत, त्यांचे स्वतःचे स्थान आहेत. प्रादेशिक पक्ष राहिले टिकले तर पंतप्रधान काँग्रेसचाच होणार आहे, अशा शब्दात ठाकरेंचे खासदार संजय राऊत यांनी काँग्रेस नेत्यांना फटकारलं. संजय राऊत म्हणाले, जागा वाटपावर गेल्या 2 ते 2.5 महिन्यांपासून चर्चा करतोय. मुंबई हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. काँग्रेसचे काही मतदारसंघ आहेत, फक्त आम्हाला अस्तित्व म्हणून कुठे जागा मागावी हे आघाडीत योग्य नाही. प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भावना असतात. मागच्या लोकसभेत काँग्रेसकडे एकही जागा नव्हती. राज्यात काँग्रेस केवळ एका जागेवर निवडून आली. या एका जागेवरून 16 जागांवर काँग्रेस लढते, तिथे 10 जागांवर जिंकणार आहे. मग काँग्रेस शरण गेली असं कसं म्हणू शकतो? पूर्व विदर्भात आमच्याकडे एकही जागा नाही. रामटेकची जागा तिथे 25 वर्ष शिवसेना जिंकते, तिथे आम्ही शरण गेलो असं म्हणू का, असं सवाल त्यांनी केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.